प्रसारित करत आहोत विशेष कार्यक्रम कथा सेवाव्रती रेडक्रॉसची. लेखन डॉक्टर सुनील औंधकर, निवेदन शशिकांत कांबळी, सादर करते श्रीपाद कहाळेकर.
गोष्ट इसवी सन 1859ची. स्वित्झर्लंडचा एक व्यापारी फ्रान्स राजा नेपोलियन यांच्या भेटीसाठी गेला. निमित्त होतं व्यापारविषयक सवलती मिळवण्याचं. राजा नेपोलियन त्यावेळी इटलीमधील सोल्फेरिनो युद्धात गुंतला होता. संवेदनशील मनाच्या त्या व्यापाऱ्याने युद्धभूमीस भेट द्यायचं ठरवलं. तेथील दृश्य अतिशय विदारक होतं. 40,000हून अधिक जखमी सैनिक वेदनांनी कळवळत होते, तर हजारो सैनिकांचे मृतदेह इतस्ततः विखुरलेले होते. व्यापाऱ्याने लगेच सभोवतालच्या स्थानिक नागरिकांच्या मदतीने जखमी सैनिकांच्या शुश्रूषेला सुरुवात केली. कितीतरी दिवस अशी सेवा केल्यानंतर तो स्वित्झर्लंडला परतला. परिचयातील प्रतिष्ठित नागरिकांना एकत्र करून त्याने या घटनेचा वृत्तांत सांगितला आणि देश, धर्म, प्रांत, वंश यांचा विचार न करता केवळ माणूस म्हणून अशा जखमी सैनिकांवर उपचार करणारी निष्पक्ष संघटना का नसावी असा विचार त्यानं बोलून दाखवला. दरम्यान 1862मध्ये सोल्फेरिनोच्या आठवणी नावाचं या व्यापाऱ्याचं पुस्तक प्रकाशित झालं. पुस्तकाला वाचकांनी उदंड प्रतिसाद दिला आणि एक मानवतावादी संघटना उभारणीचा श्रीगणेशा झाला. 17 फेब्रुवारी 1863 रोजी समितीची पहिली बैठक संपन्न झाली. युद्धातील जखमी सैनिकांना सहाय्य करणारी आंतरराष्ट्रीय कमिटी असं तिचं तात्पुरतं नामकरण झालं. स्वित्झर्लंडचा राष्ट्रध्वज म्हणजे लाल पार्श्वभूमीवरील पांढरी फुली. हे चिन्ह विरुद्ध रंगसंगतीमध्ये संघटनेसाठी वापरण्याचं ठरलं. पांढऱ्या पार्श्वभूमीवरील लाल फुली हे चिन्ह घेऊन काम करणाऱ्या या संघटनेचं नाव म्हणूनच रेड क्रॉस असं झालं. लाखो सैनिकांवर उपचार करून त्यांचे प्राण वाचवणाऱ्या, जखमी सैनिकांची अदलाबदल करण्यात मध्यस्थी करणाऱ्या आणि प्रसंगी दोन देशांमध्ये कलह मिटवण्यासाठी विशेष प्रयत्न करणाऱ्या आंतरराष्ट्रीय रेड क्रॉसची स्थापना करणाऱ्या या सृजनशील व्यापाऱ्याचं नाव होतं हेनरी ड्युनांट. रेड क्रॉसचे जनक असणाऱ्या या सर हेनरी ड्युनांट यांचा 8 मे हा जन्मदिन त्यांच्या कार्याला मानवंदना देण्यासाठी जगभर रेड क्रॉस दिन म्हणून साजरा केला जातो. पुढे रेड क्रॉसची उद्दिष्ट ठरवण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने राष्ट्रीय सहाय्य संघटनांची स्थापना करून निष्पक्ष रीतीने जखमी सैनिकांच्या संरक्षण आणि पुनर्वसनासाठी स्वयंसेवकांचा प्रभावीपणे वापर करणं, तसेच या संपूर्ण कामाला कायदेशीर स्वरूप देण्यासाठी परिषदांचे आयोजन करणं आदींचा समावेश होता. ही संघटना काही तत्वांवर काम करते. या तत्वांबद्दल सांगताहेत रेड क्रॉस पुण्याचे सचिव RV Kulkarni.
त्याच्यामध्ये मानवता हे पहिलं तत्व आहे, तटस्थता हे दुसरं तत्व आहे, त्यानंतर निपक्षपातीपणा हे तिसरं तत्व आहे, त्यानंतर स्वातंत्र्य हे चौथं तत्व आहे, व्हॉलंटरिझम हे एक तत्व आहे, जागतिकता युनिव्हर्सॅलिटी हे एक तत्व आहे आणि म्हणून त्याला म्हणतात युनिटी, एकता. तर या 7 तत्वांवरती रेड क्रॉसचं सगळ्या जगभरातलं काम चालतं.
यानुसार देशांमधील राष्ट्रीय रेडक्रॉस संघटना ही एक सहाय्यकारी संस्था म्हणून अधिकृतरित्या ओळखली जावी आणि त्या त्या देशांमधील सरकारला जिनिव्हा कराराच्या करारांमधील अटी आणि शर्ती यांचं पालन करणं बंधनकारक राहील असं ठरवण्यात आलं. रेडक्रॉसच्या स्थापनेनंतर सर हेनरी ड्युनांट यांनी संघटना बळकट करण्यासाठी पुढील 4 वर्षे स्वतःला अक्षरशः वाहून घेतलं. इतकं की या कालावधीत त्यांचं स्वतःच्या व्यवसायाकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालं. परिणामी सर हेनरी ड्युनांट यांना दिवाळखोर घोषित करण्यात येऊन संघटनेच्या सचिव पदावरून पायउतार व्हावं लागलं. विविध आरोपांमुळे व्यथित होऊन सर हेनरी ड्युनांट यांनी जिनिव्हा सोडून अज्ञातवासात जाण्याचा निर्णय घेतला. सुदैवाने भरभक्कम पाया असणाऱ्या संघटनेच्या कामावर या दुर्दैवी घटनेचा परिणाम झाला नाही आणि संघटनेनं आपलं काम तसंच जोमाने चालू ठेवलं. 19व्या शतकाच्या अखेरीस रेड क्रॉसचं नाव सर्वत्र अतिशय आदरपूर्वक घेतलं जाऊ लागलं. अज्ञातवासात असतानाही सर हेनरी ड्युनांट यांनी मानवतावादी कार्य कुठलीही प्रसिद्धी न देता चालूच ठेवलं होतं. 1901मध्ये शांततेचं पहिलं नोबेल पारितोषिक त्यांना प्रदान करण्यात आलं आणि त्यांच्या कार्याचा गौरव केला गेला. 1914पर्यंत जवळजवळ 45 देशांमध्ये रेड क्रॉसच्या राष्ट्रीय शाखांनी अतिशय जोमानं आपलं काम सुरू केलं होतं. अशा या सेवाभावी संघटनेच्या युद्धकालीन आणि आपत्कालीन परिस्थितीत केलेल्या कामाची दखल आंतरराष्ट्रीय पातळीवर घेतली गेली. 1917, 1944 आणि 1963 साली शांततामय कार्यासाठीच्या नोबेल पारितोषिकानं रेडक्रॉस संघटनेला गौरवण्यात आलं. विविध आंतरराष्ट्रीय आपत्तींच्या वेळी रेड क्रॉसने आपल्या पथकांमार्फत अतुलनीय कामगिरी बजावली आहे. खरं तर युद्धादरम्यान रेड क्रॉसच्या पथकांवर हल्ला करू नये असा आंतरराष्ट्रीय संकेत आहे, पण आजवर हजारो रेड क्रॉस स्वयंसेवकांनी मदत कार्यादरम्यान आपले प्राण गमावले आहेत. पहिल्या महायुद्धानंतर लगेच म्हणजे 1920मध्ये संसदीय घटनेनुसार भारतीय रेड क्रॉस संघटनेची स्थापना करण्यात आली. आज देशातील जवळजवळ 1100 जिल्ह्यांमध्ये रेड क्रॉसच्या जिल्हा शाखा निरंतरपणे काम करत आहेत. महाराष्ट्रातही या संघटनेचं काम उल्लेखनीय असंच आहे.
नमस्ते, मैं TB Saklo, general secretary, Indian Red Cross Society, Maharashtra राज्य शाखा, Mumbai. Indian Red Cross Society Maharashtra राज्य शाखा की स्थापना 1925 में हुई थी. आज इस राज्य शाखा के अंतर्गत जिला व उपजिला शाखा मिला के कुल 35 शाखाएं महाराष्ट्र में कार्यरत है तथा रेड क्रॉस द्वारा संचालित 13 ब्लड बैंक है और इस संस्था द्वारा संचालित बेल एयर हॉस्पिटल पांचगनी यहाँ पर HIV व जनरल हॉस्पिटल चलाया जाता है तथा वाई यहाँ पर 75 बेड का super speciality hospital, Bel Air hospital यहाँ पर आयुर्वेदिक उपचार भी किए जाते हैं. सहायक परिचारिका मिडवाइफरी इस कोर्स के लिए महाराष्ट्र के इकोनॉमिकली बैकवर्ड 12वीं पास लड़कियों को मुफ्त में शिक्षा दी जाती है. IRCS Bel Air hospital का अच्छा कार्य देखकर सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र राज्य इन्होंने ग्रामीण हॉस्पिटल महाबलेश्वर व टपोला तथा टालदेव यहाँ के प्राथमिक आरोग्य केंद्र चलाने के लिए दिए हैं. इस संस्था द्वारा प्रधानमंत्री टीबी मुक्त भारत अभियान के अंतर्गत टीबी मरीजों को 6 महीने के लिए पोषक आहार मुफ्त दिया गया है. हमारे जो कोविड-19 के टाइम पे हमने महाराष्ट्र रेड क्रॉस ब्रांच ने हमारे जो वॉलंटियर सब डिस्ट्रिक्ट्स में थे उन लोग ने बहुत प्रशंसनीय काम किया है. हमारे आइसोलेशन सेंटर्स, फिर घर जाके हमारे वॉलंटियर्स जाके चेक करते थे. फिर हम लोग ने वैक्सीनेशन सेंटर्स खोल के रखे थे. फिर हम लोग ने ड्राई रेशन माइग्रेंट वर्कर्स को भी हम लोग ने दिए हैं. फिर ऑनलाइन मेडिकल कंसल्टेशन किया है, साइको सोशल सपोर्ट किया है हम लोग ने, ब्लड कैंप्स भी किया है.
रेड क्रॉस म्हणजे फक्त युद्धाच्या दरम्यान मदतकार्य करणारी संघटना असा आपल्यापैकी कितीतरी जणांचा समज आहे. मात्र शांततेच्या काळात देखील विविध समाजोपयोगी उपक्रम सातत्याने राबवले आहेत. विशेषतः त्या त्या देशाच्या राष्ट्रीय रेडक्रॉस संघटनांनी भूकंप, महापूर, रोगांच्या साथी, दुष्काळ, मोठे अपघात अशा प्रसंगी आपली पथकं पाठवून लाखो आपत्तीग्रस्तांचे प्राण वाचवले आहेत. याशिवाय आर्थिक आणि सामाजिक पुनर्वसनाचं महत्त्वपूर्ण काम रेड क्रॉस नेहमीच करत असते. पुण्याची संघटनाही असे विविध उपक्रम राबवत आहे.
माझं नाव प्राध्यापक RV Kulkarni. Pune जिल्ह्याचं जे इंडियन रेड क्रॉस सोसायटी आहे त्याचा मानद सचिव म्हणून काम पाहतो. तो आपत्ती मुळात येऊच नये, त्याचा धोका कमी करावा यासाठी जे काम केलं जातं त्याला म्हणतात डिझास्टर रिस्क रिडक्शन. तर हे जे काम आहे त्यासाठी तरुण स्वयंसेवकांचं प्रशिक्षण हे रेड क्रॉस करत असतं. पुण्याची जी कामं चालतात रेड क्रॉसची त्याच्यामध्ये 3 केंद्र आहेत पुण्यामध्ये आणि त्या केंद्रांमध्ये सगळ्यात महत्वाची जी सोय आहे ती डे टू डे OPD, त्यानंतर वेगवेगळी डायग्नॉस्टिक सेंटर आहेत, त्याच्यामध्ये एक्सरे आहे, त्याच्यामध्ये सोनोग्राफी आहे, त्याच्यामध्ये इतरही पॅथॉलॉजी सारख्या सेवा आहेत, या सगळ्या सेवा पुण्याच्या रेड क्रॉसमध्ये दिल्या जातात. डोळ्याचं ऑपरेशनचं एक केंद्र पुण्यामध्ये उभारलेलं आहे. नंतर दाताचे उपचार वगैरे जे आहेत ते आणि वेगवेगळे जे स्पेशलायझेशन आहेत कार्डियाक वगैरे, त्याचं पण काम पुण्यामध्ये चालतं. फिजिओथेरपी सारखी सेवा ही पण रेड क्रॉसमध्ये दिली जाते. आणि करोनाच्या काळामध्ये पुण्याच्या रेड क्रॉसने भरपूर काम केलं आणि रेड क्रॉस संस्था ही रुग्णवाहिका सेवा ही स्थानिक पातळीवरती मोफत देत असते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कर्णबधीर मुलांची शाळा रेड क्रॉस चालवतं.
जगभरातील 192 देशांमध्ये असणाऱ्या 1,60,000हून अधिक रेड क्रॉस शाखा मानवतावादी काम करत आहेत. आपत्ती व्यवस्थापन, आपत्ती येण्यापूर्वीच प्रतिबंधात्मक उपाययोजना करणं आणि समाजाचं आरोग्य अबाधित राहण्यासाठी विविध उपक्रम आयोजित करणं यासाठी भारतीय रेड क्रॉस संघटना प्रयत्नशील आहे. यावर्षीचं घोषवाक्य आणि नाशिक येथील उपक्रमांबद्दल जाणून घेऊया.
मी Major Prabhakar Muralidhar Bhagat, Indian Red Cross Society Nashik district ब्रांचमधून बोलतोय. ही संस्था केवळ स्वयंस्फूर्तीने कार्य करणाऱ्या स्वयंसेवकांच्या सहभागाने बनलेली असून रेड क्रॉस दरवर्षी मानवतेच्या कल्याणासाठी आंतरराष्ट्रीय रेड क्रॉसने निर्देशित केलेल्या एका नव्या संकल्पनेचा पाठपुरावा करत असते. सन 23-24 साठी everything we do hashtag comes from the heart, म्हणजे रेड क्रॉसचे स्वयंसेवक म्हणून आम्ही जे काही कार्य करतो ते आमच्या हृदयापासून किंवा अंतःकरणापासून असते, अशी संकल्पना आंतरराष्ट्रीय रेड क्रॉसवरून मिळालेली आहे. ही एक सुंदर वैचारिक आणि उत्साहवर्धन करणारी वैशिष्ट्यपूर्ण संकल्पना आहे आणि ती आम्ही कार्यपूर्तीसाठी आत्मसात करू. ही संकल्पना म्हणजे long live Red Cross for humanity हा संदेश देणारी आहे.
भारतीय रेड क्रॉस संचलित 100हून अधिक रक्तपेढ्या प्राणदानाचं महत्त्वाचं काम करत आहेत. HIV AIDS संदर्भात युथ पियर एज्युकेशन प्रोग्रॅमद्वारा देशभरातील लाखो युवकांमध्ये जागृती निर्माण करण्याचं काम रेड क्रॉसने केलं आहे. रेड क्रॉसचे स्वयंसेवक मिलिटरी रुग्णालयातील रुग्णांना वैद्यकीय, सामाजिक आणि मानसिक आधार देण्याचं काम करतात. युद्धामध्ये शारीरिक अपंगत्व आलेल्या सैनिकांसाठी भौतिकोपचार, पुनर्वसन केंद्र, वाचनालय आदी उपक्रम विनामूल्य राबवले जातात. अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर इथे असं काम सुरू आहे.
मी Sunil Salve, Shrirampur Indian Red Cross सोसायटीचा सचिव. रेड क्रॉस सोसायटी मार्फत आम्ही विविध प्रकारचे मानवतावादी उपक्रम या ठिकाणी जिल्ह्यात राबवलेले आहेत. पहिला महत्त्वाचा उपक्रम आपल्या पुण्याच्या एका नामांकित हॉस्पिटलच्या माध्यमातून ज्या लहान मुलांच्या हृदयाला होल आहेत अशा 14 मुलांच्या शस्त्रक्रिया आम्ही मोफत केल्या. त्याचबरोबर श्रीरामपूर तालुक्यामध्ये जे टीबीचे रुग्ण आहेत अशा टीबीच्या जवळपास 250 रुग्णांना अतिशय चांगल्या प्रकारचा पौष्टिक आहाराचे पॅकेट आम्ही वाटले. त्याचबरोबर अहमदनगर जिल्ह्यामध्ये आपल्या पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यात महापूर आला होता. नदीच्या काठची गावं जलप्रलय झाली, त्यांना एक हायजीन किटचं वाटप केलं. माजी सैनिकांच्या कुटुंबासाठी, त्याचबरोबर आपले पोलीस जे आहेत त्या पोलिसांसाठी सर्वरोग निदान शिबिर असेल, रक्त तपासणी असेल, हे सुद्धा आम्ही गेल्या 2 वर्षापूर्वी मोफत काम केलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या करोनाच्या कालखंडामध्ये ज्या आपल्या वैद्यकीय सेवा देणाऱ्या बंधू भगिनी आहेत, डॉक्टर्स आहेत, यांना सुद्धा सॅनिटायझर असेल, मास्क असेल, त्याचबरोबर हॉस्पिटलला ऑक्सिजन मशीनचं वाटप केलं.
भारतीय रेड क्रॉसच्या घटनात्मक तरतुदीनुसार भारताचे राष्ट्रपती हे भारतीय रेड क्रॉसचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. केंद्रीय आरोग्यमंत्री हे चेअरमन, तर सामाजिक क्षेत्रात महत्त्वाची कामगिरी बजावणाऱ्या व्यक्तींचा राष्ट्रीय कार्यकारिणीत समावेश केला जातो. याच पद्धतीने राज्यपाल हे राज्यस्तरीय रेड क्रॉसचे अध्यक्ष तर जिल्हाधिकारी हे जिल्हा शाखेचे अध्यक्ष असतात. त्यांच्या देखरेखीखाली विविध क्षेत्रातील मान्यवरांचा समावेश असणाऱ्या रेड क्रॉस शाखा अविस्मरणीय कामगिरी बजावत आहेत. प्रामुख्याने ना नफा ना तोटा तत्वावर चालवल्या जाणाऱ्या रक्तपेढ्या हा रेड क्रॉसच्या कामाचा आत्मा असून याशिवाय सामाजिक, वैद्यकीय आणि सांस्कृतिक क्षेत्रातील गरजूंसाठी उपयुक्त असे उपक्रम या विविध शाखांमधून जोमाने आयोजित केले जातात. विशेषतः आरोग्य शिबिरं, प्रथमोपचार प्रशिक्षण, प्राथमिक उपचार केंद्र अशा माध्यमांतून गरजूंना उत्तम दर्जाची सेवा विनाशुल्क पुरवली जाते. कोरोनासारख्या जागतिक साथीच्या काळातही ही संघटना जोमाने काम करत होती.
नमस्कार, मी डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी, हृदयरोग तज्ज्ञ, नाशिकच्या रेडक्रॉस शाखेचा अध्यक्ष. रेडक्रॉसच्या महाराष्ट्र शाखेने कोविडच्या काळात अतिशय अविस्मरणीय कामगिरी केली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात कोविडचे चित्र भीतीदायक असेच होते. ते ओळखूनच भारतातच नव्हे तर अनेक देशांमधील रेडक्रॉस शाखांनी आणि रेडक्रॉस मुख्यालयाने उपयुक्त उपकरणे आणि औषधांचा ओघ महाराष्ट्राकडे वळवला होता.
यात oxygen concentrators, pulse oximeter, mask, PPE kit, protein supplements, soaps, sanitisers आदी साहित्याचा समावेश होता. हे साहित्य गरजेनुसार योग्य शाखांना वितरित करण्यात आले. बार्शी व जळगाव येथील रेडक्रॉसच्या कम्युनिटी किचनची अनेक महिने सेवा गरजूंना विनामूल्य उपलब्ध होत होती. अशा पद्धतीने कोविड काळामध्ये महाराष्ट्र रेडक्रॉसने समाजोपयोगी अशी अनेक कामं केलीत.
याबरोबरच हरवलेल्या नागरिकांचा, विशेषतः मुलांचा शोध घेण्यासाठी भारतीय रेड क्रॉस त्या त्या ठिकाणच्या प्रशासनाला सहकार्य करतं. माता आणि बालसंगोपन तसंच कुटुंब कल्याण आणि परिचर्या या क्षेत्रात रेड क्रॉस नेहमीच मोलाची भूमिका बजावत असते. या कामाला सरकारचं पाठबळ मिळालं तर या कामाला अजून गती येईल. याबद्दल सांगताहेत नाशिक शाखेच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रतिभा औंधकर.
भारतीय रेडक्रॉस संघटनेची कार्यकारी रचना बघितली तर आपल्या लक्षात आले असेल की सन्माननीय राष्ट्रपती हे भारतीय रेडक्रॉसचे अध्यक्ष असतात, राज्यपाल हे राज्य रेडक्रॉसचे अध्यक्ष, तर जिल्हाधिकारी हे जिल्हा शाखेचे अध्यक्ष असतात. त्यामुळे शासनाकडे माझा आग्रह राहील की सर्व सक्रिय रेडक्रॉस शाखांना नियमितपणे अनुदान देण्यात यावे. रेडक्रॉस हे ही भारतातील 1100हून अधिक जिल्ह्यांमध्ये सक्रिय असणारी संघटना आहे. या व्यापकतेचा विचार करून शासनाने त्यांच्या महत्त्वाच्या उपक्रमांमध्ये रेडक्रॉसचा प्राधान्याने विचार करावा. 1985 पासून भारतातील काही रेडक्रॉस शाखांनी शासनाचा शहरी आरोग्य सेवा केंद्र आणि माता बाल संगोपन केंद्र हा उपक्रम अत्यंत प्रभावीपणे राबवला. तरी देखील अशासकीय संस्थांकडून असे उपक्रम काढून घेण्याच्या धोरणामुळे प्रकल्प स्थानिक स्वराज्य संस्थेकडे वर्ग करण्यात आले. शासनाने या धोरणाचा पुनर्विचार करून असे उपयोगी उपक्रम पुन्हा चालवण्याची संधी रेडक्रॉसला जरूर द्यावी.
असा सेवेचा वारसा नवीन पिढीला मिळावा म्हणून ही रेड क्रॉस संघटना प्रयत्नशील आहे. शालेय आणि युवा वयातच प्रथमोपचार आणि छोट्या मोठ्या आपत्तींमध्ये करावयाच्या उपायांबाबत जागृती करणाऱ्या अनुक्रमे ज्युनियर आणि युथ रेड क्रॉस या उपक्रमांनी या स्वयंसेवकांचा सामाजिक दृष्टिकोन अधिक व्यापक बनवला आहे. अशा या कार्यतत्पर रेड क्रॉस संघटनेच्या सेवाव्रती कार्यात आपणही सहभागी होऊया.
श्रोते हो, आत्ताच आपण ऐकला विशेष कार्यक्रम कथा सेवाव्रती रेडक्रॉसची. याचं लेखन होतं डॉक्टर सुनील औंधकर यांचं, निवेदन होतं शशिकांत कांबळी यांचं आणि सादरकर्ते होते श्रीपाद कहाळेकर.